माझं नाव केवळबाई विनायक लकडे, राहणार मोगरगा, तालुका औसा, जिल्हा लातूर. माझा विषय असा आहे की माझ्या लेकरांना प्राणघातक हल्ला करण्याचा विचार त्या ह्याच्यापासून, बायकोपासून आणि तिच्या सासूपासून, तिच्या गणागोतापासून माझ्या लेकराच्या जीविताला धोका आहे. म्हणून मी सारखं पोलीस स्टेशनला अर्ज देत गेले, SP ऑफिसला दिले, DSP ऑफिसला दिले, नांदेडला दिले, तरी मला न्याय कुठं मिळत नाही. तर मी माझ्या लेकराला फसवून, त्या सासून फसवून सगळं माझ्या लेकराला गाटा बुकून सगळं त्याच्याकडून 2-3 लाख रुपये घेतली, मोबाईल घेतली, त्याच्या संग प्रेमाचा ती नाटक करून माझ्या लेकराचं त्याच्याबरोबर लग्न लावून सगळं कागदपत्री बरोबर केली. आता मी तुझा काटा काढते म्हणाले आहे, तुला तुकडे करून पुरते म्हणाले आहे. पोलीस स्टेशनमध्ये अर्ज घेऊन गेलं तर ती फौजदार शानी साहेब विचार करत नाही. झालं पण दंतराव साहेब तर एक वर्षापासून तिचं सगळं ती त्या बाईचीच बाजू उचलते. आता आमचा कोणच फिर्याद घेत नाही, आम्हाला न्याय देत नाही किल्लारी पोलीस स्टेशन. आता ह्याच्यापासून आम्हाला धोका आहे आणि जर आम्हाला जर न्याय नाही मिळाला, माझ्या लेकराचं जर काही झालं तर आता मला काय राहून फायदा नाही. मी नाशिकला गेले तर तिथं हल्ला केले आमच्यावर, प्राणघातक हल्ला केले, तिथंही पळून आले. झालं इथं थोटीकिनीच्या महादेवाडीच्या मध्ये माझ्या लेकराला मारले, औषधाच्या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला. तर किल्लारीचं पोलीस स्टेशन आमची फिर्याद घेत नाही आहे, आमच्यावर कसला आम्हाला आमचा विचार करत नाही. घरी येऊन फौजदार असं म्हणताय की मावशी ती मिटवा, ती न्याय देत नाही मिटवायला, तिनं मिटवायचं झालं तर कोर्टात सरळ जावं, फारकत देव आम्हाला बी मोकळी करावं. तिनं लग्न 25 जणांसंग मी लग्न करते म्हणते. झालं पुन्हा मी हनुमंत किरोल्या संग लगीन करून घेऊ लागले म्हणते. वारंवार त्या लेकराला माझ्या मानसिक त्रास देऊ लागल्यात आणि माझ्या लेकराला कुठं बी गटून मारायचा प्रयत्न चालू आहे त्यांचा. आता माझ्या
मला 5-6 वेळेस मारले तर मी दंतराव साहेबाकडे अर्ज घेऊन गेलो तर दंतराव साहेब घेत नाही अर्ज.
18 शीटीची धमकी देतात,
काय म्हणतात नेमकं?
18 धमकी देऊ दे ती दंतराव साहेब.
कोण देते अट्रॉसिटीचे धमकी? काय म्हणतात तुमच्यावर अट्रॉसिटी?
18 होईल तुझ्यावर अर्ज दिल्यावर. तिच्यात माणसाने शिव्या देऊन पहिले एक बार बा तसंच केली तिने. मला 5-6 वेळेस घरला आलं तर 5-6 मारायला, मी अर्ज घेऊन गेले तर अर्ज घेत नाही ती.
फेकून टाकले अर्ज.
अर्ज फेकून टाकला ही दंतराव साहेब.
तुमचं इंटरकास्ट मॅरेज आहे का?
हा.
माझं
बरं, उषाबाई झिंगे यांच्याकडून तुम्हाला म्हणजे यांनी जो तक्रार अर्ज दिला SP ऑफिसला, तर त्याच्यामध्ये तुमच्या विरोधात तक्रार तर आहेच आहे, पण पत्रकारांच्या पण विरोधामध्ये तक्रारी केलेल्या, तर याबद्दल काय सांगाल? काय कशामुळे पत्रकारांना कशामुळे नोटिसा पाठवल्यात पोलिसांनी?
मला का म्हणायचे? सत्य सत्य परिस्थिती आम्ही सांगितलो. आता लोकशाही बंद करायच्या म्हणजे पत्रकार का गोळ्या घालायला का त्याला, फौजदारला गोळ्या घालायला का तिला काय कर?
ती उषा म्हणते 1 लाख रुपये तुम्हाला देते आणि तुझं मिटवून टाक.
हा,
ही शानी साहेब मला धमकी देऊन तुला पालथं घालून तुडवतो, माधुरचो तू जाऊ नको तिकडं, असं ही शानी साहेबांनी मला 5-6 वेळेस असं ही केलाय, अंगावर येऊन असं धमकी देतोय, तू मिटवून टाक असं
अंगावर यायचं.
बरं, प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याचं समजतंय.
दाब
तुम्ही बायकोला नांदायला यावं म्हणून औसा
हा
हा,
न्यायालयामध्ये त्या ठिकाणी केस दाखल केलेली आहे. तर न्यायप्रविष्ट प्रकरण असताना तुम्ही पोलिसांकडे जाताय असं पोलिसांचं म्हणणं आहे, याबद्दल काय सांगाल?
पोलीस स्टेशन मध्ये जायचं म्हणजे आमच्यावर काय तर धोका येऊ लागलाय, आम्हाला मारहाण करू लागल्यावरच जातो की आम्ही,
जायचं म्हणजे आम्हाला मारायला घरला येल्यात, कुठं बाबा गाडी अडवून आल्यात, म्हणजे त्याच्यावर जर माणसाचं बळ आहे त्यांनी कुठं बी अडवून गाडी अडवून मारामारी करायला लागले, तुझा जीव मारतो म्हणतात.
म्हणून पोलीस स्टेशनला जावं लागते.
बरं, आता या पत्रकार परिषदेमध्ये तुमच्या 3 मागण्या आहेत,
हा,
तर कोणत्या कोणत्या 3 मागण्या आहेत तुमच्या?
त्या फौजदार ती दंतराव साहेब आणि शानी साहेबाची निलंबित करावं, त्याला बडतर्फ करावं, आम्हाला त्या बाईवर कारवाई व्हावं आणि आम्हाला संरक्षण मिळावं घराबाराला.
बरं.
तर मी संरक्षण नाही जर मिळालं, माझ्या जर मला जर नाही न्याय मिळाला तर मी जिल्हाधिकाऱ्याच्या दारात उपोषण मी मरेपर्यंत करणार. आता मी उपोषण करणार. आज निवेदन देऊन उद्या लगेच उपोषणला मी बसणार आहोत. मी तिथं घरी मरायचं ते मी त्याच्या दारात मरते. माझ्या लेकराच्या जीवाला धोका आहे आता आज.
तुमचा असं प्रश्न आहे याच्यामध्ये की पोलीस अधिकारी जे आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे आणि त्यांना निलंबित करावे. नेमकं काय असं तुम्हाला वाटतं की त्यांना निलंबित करावं?
आमची तक्रारच घेत नाही, त्यांच्याकडूनच बोलून दाबून मला पालथं घालून तुडवतो.
त्या बाई कुणा मॅनेज झालंय, त्या बाईला बाई कुणाच बोलता येते आणि त्या बाईची
मी अर्ज घ्यायला गेलो तर मला पालथं घालून तुडवतो तो म्हणतोय मला.
अट्रॉसिटी होती आहे.
म्हणजे तुमचा अर्ज पोलीस अधिकारी घेत नाही.
अर्जच घेत नाही. अर्ज बघा किती आम्ही किती अर्ज घेतला,
फेकून टाकताय अर्ज, घेतच नाही अर्ज.
बरं, हा विषय पोलिसांच्या अखत्यारीत आहे, तर पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषण करणार आहात की जिल्हाधिकारी कार्यालयासमोर?
आणि किल्ला जिल्हा अधिकाऱ्याच्या पुढे बसताव आम्ही.
बरं, तुम्ही नांदेडलाही गेल्याचं समजतंय, तिथंही अर्ज.
नांदेडला गेलो की मग नांदेडला अर्ज दिलो साहेबाला.
नांदेडला अर्ज दिला,
साहेब त्या दिवशी हजर नव्हते. नांदेडला अर्ज दिला, ती अर्ज त्यांच्याकडे गेलाय. त्यांना काय म्हणताय, त्या मूर्खानं का लिहिलंय त्या नांदेडच्या अर्जात ती तुम्हाला समजलं का?
नोटीस पाठवलेलं आहे आता.
नोटीस पाठवली आम्हाला. मग नोटीस पाठवले तर आम्ही नोटीस चं उत्तर काय त्या नोटीस मध्ये आमच्या सगळ्या घराबाराचे, आता माझी दोन लेकर तर नाही, एक पुण्याला आहे, एक लामजण्याला आहे आणि हाच आम्ही तिघ जण. तर आमच्या सगळ्या घराबाराच्या सुनावाचे नाव घालून नोटीस पाठवलंय, पत्रकाराचं नाव घातलं.
आम्हालाच मारायचे तर आम्हाला
पत्रकाराचं नाव घालताय, पत्रकाराचं नाव घालताय तर किती पत्रकारावर कारवाया होत्यात आणि किती पत्रकार जर आता लोकशाहीच बंद करायची वेळ आली म्हणजे गरीब गोराला न्यायचं नाही, म्हणजे आता त्याच्याच मनावर आहे की बंद विषय बंद करा, विषय मिटवा, पेटवायचं बी त्याच्या हातात आहे, मिटवायचं बी त्याच्या हातात आहे पोलीस स्टेशनच्याच. आता आमचं का चालणार?
पोलीस निरीक्षक शहाणे आणि अंमलराव दंतराव
हा.
दंतराव.
हे दोघंही तुम्हाला अॅट्रॉसिटीची धमकी देत आहेत का?
हा, दोघं बी, दोघं बी.
हो, धमकी देतात,
धमकी देत आहेत का?
का धमकी नाही, त्यांना स्वतः मोबाईलचा नंबर त्याला दिले.
अट्रॉसिटीचा अर्ज घ्यायला
त्याच्या पोलीस स्टेशन मध्ये त्याच काम करणार माणूस आहे, त्याला माईवर बहिणीवर शिया दिलं, त्याच्या विरोधात अर्ज दिला तर त्या दंतरावची रेकॉर्डिंग दाखवलं की मीच दी म्हणायला लावला, मीच सांगायला लावला, मीच बोलायला लावला, ती माझं माणूस आहे, तू जर त्याच्या विरोधात अर्ज दिलास तर तुझ्यावर अट्रॉसिटी होईल. शानी साहेबांना जर अर्ज घ्या म्हणलं असताना त्यांना अर्ज फेकून देऊन लगेच गाडीवर बसून जात्यात. म्हणजे ते पोलीस स्टेशनच नाही, अर्ज त्याचा घ्यावा आमचा बी घ्यावं लागत. आमचा अर्जच घेत नाही, स्वीकारत नाही, तर अर्ज फेकून टाकतात आमचे कागदपत्र आणि त्या बाईची फिर्याद घेऊन आम्हाला त्रास देतात जाणून बुजून.
बरं, ती जी बाई महिला आहे उषाबाई झिंगे, तर बरं, त्या बाईच्या बाजूने पक्षपाती न्याय पोलीस निरीक्षक तुम्हाला करतायत असं म्हणणं आहे.
ती शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आहे.
तर काही त्यांनी लाच वगैरे घेतलंय का असा संशय आहे का तुम्हाला?
लाच काय हा आमच्याकडून बी घेतात, त्याच्याकडून बी घेतात लाच.
बरं, तुमच्याकडून किती रुपये घेतले?
आमच्याकडून आम्ही ज्या रोजी गुन्हा दाखल झाला त्या दिवशी आम्हाला तुमची ओळख नाही. मी काय म्हणले, साहेब चौकशी करून गुन्हा दाखल करायचा होतो, आमच्यावर का बरं विनाकारण गुन्हा दाखल केला म्हणलं तर तुमची ओळख नव्हती. ओळखीवर काम राहते का फौजदारचं?
हं, हं.
ती ओळख नव्हती म्हणतोय. आणि ज्या वक्ताला आमच्यावर तुम्हाला काही होऊ देत नाही, अटक करत नाही, अजून बी आम्हाला त्या केसमध्ये अटक केली. आमच्याकडून 50,000 रुपये शानी साहेबाला दिले म्या आणि तिच्याकडून 1 लाख रुपये घेऊन माझ्या लेकराला धमक्या देऊ लागले.
बरं.
तिने 1 लाख रुपये देते, तिचं मिटवून टाका म्हणते. त्याचे उघड मोबाईलवर म्हणले तुला पालता घालून तुडवितो.
पालता घालून तुडीतो म्हणतोय, अर्ज तर घेत नाही, पालता घालून तुडीतो म्हणतोय मला.
हा,
बरं, आता ही मागण्या जर मान्य नाही झाल्या तर तुम्ही आमरण उपोषण करायचं म्हणताय.
मी उठत नाही बघा दारातून, उद्यापासूनच करणार.
कधीपासून उपोषण सुरू करणार आहात? आणि या संदर्भात काही प्रशासनाला कळवलंय का तुम्ही?
हा, काय कळलं की SP कडे आम्ही उपोषणला बसणार आणि निवेदन दिलं.
बरं, काय कळवलंय? बरं.
हा,
50,000 नेमकं कशासाठी घेतले तुमच्याकडून?
गुन्हा दाखल आमच्यावर झाला, आम्हाला अटक करत नाही म्हणून घेतलाय पैसे.
मग तुम्हाला अटक केले का?
नाही कराय आम्हाला अटक अजून केसमध्ये. आमचे कोर्टाला अटक करायची आवश्यकता नाही म्हणली हो म्हणला त्या साहेबांना, शानी साहेबांना. आम्हाला अटक करून कोर्टाला नेले, तसले मोठे गुन्हे दाखल केले, आम्हाला अटक केली नाही, तशीच मात्र जामीन केला आम्ही.
नेमकं आता काय तुमची मागणी आहे? म्हणजे ती जी तुमची सून जर तुमच्याकडे नांदायला आली तर तुम्ही त्याला नांदवणार आहात का तुम्हाला त्याच्याकडून काही डिवोर्स घ्यायचे आहे?
आम्हाला तिनं दिवस दिली, आमच्या लेकराला मोकळं केली, तिनं लग्न करून घेते, लग्न आहे म्हणून तिनं लुगडी वाटप करायला आहे, तिचं लग्न आहे म्हणून शानी साहेब आम्हाला सांगा येऊ लागला आहे. मग तिचं लग्न करायचं तर आमच्या लेकराला फारकत द्यावं आणि तिचं लगीन करून देऊ.
आमच्या लेकराचं नाव मिटवता तिला लगीन करून घेऊ देता का आम्ही, सांगा तुम्ही.
म्हणजे ह्यांच्या लग्न संबंधामध्ये असताना ते दुसरं लग्न करणार आहे.
दुसरं लग्न करते म्हणते ते.
दुसरं लग्न करा, 25 नवरे करते म्हणले ती पोरगी.
असं असं तुम्हाला कोण कळलं?
ती पोरगी फोनवर बोललेली आहे आम्हाला, 25 नवरे करते मी, हनुमंत किरवल्याला करून घेऊ लागलो, हातात हात घालून फोटो पाठवू लागल्यात, माझ्या लेकराचं हॅरेसमेंट करू लागल्यात, चार माणसात माझ्या लेकराला बदनाम करू लागल्यात, माझ्या लेकराची मानहानी होऊ लागली.
तुमचं कधी लग्न झालं त्यांच्यासोबत?
माझं लग्न होऊन आता एक वर्ष झाले.
वर्ष कसं वारी झालं या
प्रमाणपत्र हवंय.
तेव्हा त्या तारखेला पंचायत मध्ये नोंद केले.
तुम्ही म्हणजे लव्ह मॅरेज केलेलं आहे का?
हा,
हा, लव्ह मॅरेज केलेला.
अनैतिक संबंध आहे.
सगळं का तुझे घराला माती ठेवत नाही.
मिटवून घेणार तर तुला जीव मारतो अशी धमकी दिली आहे.
हा, तुझे तुकडे करते पुरते,
शाने साहेबाकडे अर्ज घेऊन गेला तर शाने साहेब पालथं घालून तुडीतो म्हणतोय.
प्रत्येक गोष्टीला धमकी येतात. कुत्र्या मायकड बघ, कुत्र्याशी वंगळा ध्यान बोलणार, मग कशा पायी का बरं
त्याला म्हणतोय मावशी इथून, तिने म्हणते 1 लाख रुपये देते मिटवून टाकायला.
अट्रॉसिटी करता का बरं करता तुम्ही अट्रॉसिटी आमच्यावर? आम्ही काय गुन्हा दाखल केला का?
आता कोर्टात तर मी नांदायला या म्हणून ही केला.
हा, नांदायला ये म्हणून दावा केला आम्ही.
बरं, काय वाटतं या अनुभवावरून लातूर जिल्ह्याच्या पोलिसांवर तुमचा विश्वास आहे का किंवा पोलिसाबद्दल तुमचं मत काय झालंय आता?
पोलीस आम्हाला न्याय देत नाही बघ. आम्हाला का विश्वास उठलाय आमचा पोलिसाकडे.
आमचा विश्वास उठलाय आता.
आम्ही अर्ज देऊन देऊन दमला, हे काय एवढे कागद आहेत आमच्याकडे, त्या कागदाचा काहीच विचार नाही आमचा, काय विचार करणार.
बरं.
SP साहेबाकडे अर्ज दिले, DSP साहेबाकडे अर्ज दिले, नांदेडला अर्ज दिले. अखेर शेवटी मी देवाला गेले तर तिथं आम्ही म्हातारे वयस्कर आहो, आम्हाला तिथं ह्याच्यात मारले आम्हाला त्र्यंबकेश्वरमध्ये. ह्याने आमचा काटा काढते. आता आमच्या प्रॉपर्टीला लुटण्यासाठी ही बाई धंदा उघडलाय, आमचं घर लुटायसाठी ही बाई कारस्थान करायला लागली पोलीसवाला धरून, आणि पोलीस तिला सहकार्य करायला लागल्यात. आम्हाला न्याय मिळत नाही आता. मी मर्जीपर्यंत मी उठणार नाही. तिथं जीव जर गेला तर मी उठणार नाही. मी तिथं मरायची तिथं मरते. तुम्हाला सगळ्या जनतेला तर कळत. माझं लेकरू जर मेलं तर मला राहून का करायचे? मी जर मेले तिथं तर माझे लेकरू मोठ माती तर करत. असं घरात मरण्यापेक्षा मी रस्त्यात मरते बघा, मी दारात मरते मी कलेक्टरच्या. मला न्याय नाही मिळाली तर मी
तिथं त्र्यंबकेश्वरला आमच्या आईला पालथं तुडवल्यात, असं चपलानं मारून तुडून केल्या.
चपलानं मारली, चपलानं. वयस्कर म्हातारा आहे माझं 70-75 वर्षाचं, तर त्या नवऱ्याला चपलानं मारली, त्या पुरीनं मारली, त्या बाईनं मारली.
आईला आणि वडिलाला
आम्हाला राहूनच काय उपयोगाचा आहे?
मर्डर बी केलं तर काय करत नाही. एकदा दंतराव शाळेत किल्ला स्टेशन मध्ये माघारी द्या.
हा, किल्लारी पोलीस स्टेशन तुला माझं तुझ्यावर गुन्हाच दाखल होत नाही. तुझा जीव बी जर मारले तर मन घ्याय ना नाशिकमध्ये आम्हाला. आणि इथे येऊन नोटीस त्या बाईनं म्हणले, नाशिकमध्ये मारताना म्हणले किल्लारी पोलीस स्टेशन मध्ये तुझ्यावर गुन्हा, मी जीव जर मारले तर किल्लारी पोलीस स्टेशन गुन्हा दाखल करत नाही तुझ्या विरोधात म्हणले.
कोण म्हणले? उषाबाई झिंगे म्हणले.
हा, उषाबाई झिंगे. मग तिनं तिच्या जीवावर नाचलेली
पोलिसांच्या,
पोलिसाच्या,
किल्लारी पोलीस स्टेशनच्या.
किल्लारी पोलीस स्टेशनच्या.